हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज ना ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची आणि एक ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला काय काय मापं लागतात, काय काय मार्जिन वाढवावं लागतं, किती किती, ते सगळं मी अगदी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला काय काय मापं लागतात ना ते आता आपण बघूया. तर सगळ्यात पहिलं संपूर्ण ब्लाऊजची उंची, त्याचबरोबर छातीची रुंदी, गळ्याची रुंदी, शोल्डर, मुंडा, समोरच्या गळ्याची उंची, पाठीमागच्या गळ्याची उंची, क्रॉसपट्टी, बाहीची उंची, बाहीची रुंदी, दंडघेर एवढी माप आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी लागतात. आणि ही सगळी तुम्ही पहिल्यांदा लिहून काढा, नाहीतर असंच लक्षात राहणार नाही किंवा काय सांगते ते समजणार नाही. तर आता हा ब्लाऊज आहे ज्याचं मला माप घ्यायचं आहे. तर माप घेण्याच्या पहिल्यांदा आपण घेणार आहोत छातीचं माप, म्हणजे आपल्याला ब्लाऊज किती साईजचा आहे ते कळेल. ठीक आहे. तर आता बघा, दोन पद्धती आहेत छातीची रुंदीचं मोजण्याचा. पहिली म्हणजे हे पूर्ण घ्यायचं, पूर्ण पट्टी ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत ठेवायचं, पूर्ण किती येतं आहे ते बघायचं. ही झाली पहिली पद्धत. पण त्याच्या आधी ना ब्लाऊज व्यवस्थित सरळ करायचा, गुड्या वगैरे पडल्या असतील तर इस्त्री करायचा, नाहीतर काय होतं ना, थोडं जरी अर्ध्या जरी इंचाने कमी झालं ना, कमी झालं तर प्रॉब्लेम येतो, जास्त झालं तर शक्यतो जास्त प्रॉब्लेम येत नाही, पण कमी झालं ना तर मात्र न नंतर ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस प्रॉब्लेम येतो. तर पहिली पद्धत सांगितली, आता दुसरी पद्धत तुम्हाला सांगते. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे एक साईड मोजायचं, हुकापासून जी एक साईड असते ना ती मोजायची. पण मोजताना ना जी लूप पट्टी असते ती घ्यायची नाही, कारण ना लूप पट्टी ही वाढीव असते, ते आपण नंतर मार्जिन वाढवतो ब्लाऊज शिवताना किंवा कटिंग करताना. आत्ता आपल्याला जिथपर्यंत आपण हुक बसवतो ना तिथपर्यंत आपल्याला घ्यायचं असतं, तिथपर्यंत किती बसतंय ते बघायचं. तर माझं इथं सात इंच येत होतं, पूर्ण हुकाच्या इथपर्यंत पट्टी सात इंचाची येत होती. तर बघू शकता पूर्ण इथं आठ इंच येत होतं, म्हणजे आपलं जे एक इंच आहे ना एक्स्ट्राचं ते हे पट्टीचं आलेलं होतं. ते कसं घ्यायचं, कधी घ्यायचं ते पुढं आपण कटिंगमध्ये बघणारच आहोत. त्यासाठी ह्याच्या स पुढचे आपले जे सगळे व्हिडिओ असतील ना ते तुम्हाला सविस्तर बघावे लागतील. स्टेप बाय स्टेप आपण सगळ्या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग सगळं दाखवणार आहोत. तर बघू शकता आता मी इथं हुका जिथपर्यंत लावतो तिथपर्यंत घेतलं सात इंच. आता ह्या साईडचं पण आपण मोजून बघूया की सात इंच आहे का की जास्त आहे, कमी जास्त आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, ओढायचं नाही. ओढून जर तुम्ही ब्लाऊजचं मार्जिन पकडलं, ओढलं तर ओढल्यानंतर काय होतं ना, ते वाढत जातं. जेवढं तुम्ही ओढाल ब्लाऊज तेवढं ते वाढतं. तर बघा ह्या साईडचं सुद्धा सात इंच आलेलं आहे किंवा सात वरती एक रेष आलेली आहे, म्हणजे एखादी रेष कमी जास्त अशी आली तरी चालेल, ती सुद्धा आपल्याला जशी तर तशी लिहून घ्यायची असते. ठीक आहे. तर आता बघा आपलं दोन्ही साईडचं सात सात आलं आणि पूर्ण जी काही रुंदी येते ना ती चौदा येते. पहिल्यांदा हुक लावून घेते, तुम्हाला दाखवते बघा. पूर्ण जी काही रुंदी आहे ना ती चौदा येते. म्हणजे असं मोजा नाही तर तसं मोजा, दोन्हीकडूनही सेम येतं, पण मोजण्याची पद्धत प्रत्येकाला जशी सोपी वाटेल तसं प्रत्येकजण मोजत असतो. तुम्हाला जशी सोपी वाटेल तसं तुम्हीही मोजू शकता, ठीक आहे. तर मी माझी पद्धत सांगते. मी एक साईडनी मोजते, पूर्ण नाही मोजत कधी, एक साईडनं मोजते आणि त्यानुसारच आपल्याला जी काही ब्लाऊजची साईज आहे ना ती समजते, ठीक आहे. तर आता आपण इथं लिहून घेऊया. तर आपण आता घेतली रुंदी म्हणजे छातीची रुंदी आपल्या आलेली आहे सात पॉईंट आणि वरती एखादी रेष, ती नाही लिहिली तरी पण चालतंय, ठीक आहे. त्यानंतर आता आपण दुसरं माप घेऊया, ती म्हणजे ब्लाऊजची उंची. आता उंची बॅक साईडने घ्यायची का फ्रंटने घ्यायची ते आधी मी तुम्हाला सांगते. दोन्ही साईडनं घेऊन दाखवते, म्हणजे ना थोडंसं समजेल किंवा आयडिया येईल की कुठून घ्यायला पाहिजे. त्याआधी मी हुक वगैरे व्यवस्थित लावून घेतले, ठीक आहे. तर आता बघा ब्लाऊज ना व्यवस्थित करायचा, गुड्या असतील तर कमीसुद्धा होऊ शकतं. थोडंसं मी जसं सांगितलं जास्त झालं ना एखाद लाईन तरी चालेल, पण एखादी लाईनसुद्धा कमी व्हायला नको. आता जिथं शोल्डर असतो, शोल्डरची जी आपली शिलाई असते ना तिथं पकडायचं. बघा आता हे खालीवर थोडंसं होऊ शकतं, ते तिथं व्यवस्थित पकडायचं आणि ब्लाऊज असा ओढायचा कधीच नाही. तुम्ही जर जेवढं ओढाल ना तेवढं ते खाली लांबत जातं, त्याच्यामुळे ओढायचं नाही, जेवढं आहे ना तेवढंच इथे घ्यायचं. आता बघा इथे ते बारा बारा इथे पूर्ण उंची येते. आता बॅकने तुम्हाला दाखवते की बॅकने किती येते. बॅकने बघू शकता, मी इथं व्यवस्थित ठेवते आणि तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथं बॅकने येते पावणे बारा, म्हणजे साडे अकराच्या दोन लाईनी वर येते, बाराच्या थोडंसं कमी येते. मग आपण जर पाठीमागनं उंची घेतली आणि ज्यावेळेस ब्लाऊज आपण शिवून रेडी करू त्यावेळेस ब्लाऊज वरती जायची शक्यता असते आणि मग इथून छातीचा थोडा पार्ट ओपन राहतो, त्याच्यामुळे उंची घेताना नेहमी पुढच्या बाजूकडून घ्यायची. पुढची बाजू ही करेक्ट बाजू असते, त्याच्यामुळे पुढच्या बाजूकडून घ्यायची. पाठीमागचा जो भाग असतो आपला थोडासा उंच गेला तरी आपल्याला चालतो, पण पुढचा भाग आपला हा करेक्टच खालीपर्यंत आला पाहिजे, नाहीतर आपली जी ब्रेस्टची साईज आहे ना म्हणजे ब्रेस्ट तिथून थोडासा पार्ट दिसायची शक्यता असते जर ब्लाऊज वरती गेला तर. तर इथं बघू शकता बारा आणि बाराच्या वरती एक दोन लाईन येत आहे, ठीक आहे. तर आता मी जेवढं काही लाईन वगैरे येत आहे ना ती तेवढंसुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते. तर आता बघा उंची आलेली आहे बारा आणि बाराला काही एक दोन लाईन उं जास्त म्हणजे सव्वा बारा घेतलं ना तरीसुद्धा चालेल, जास्तीच घ्यायचं, थोडं कमीही घ्यायचं नाही, कारण सुरुवात जर असेल ना तर थोडंसं वाढवूनच घ्यायचं. तर इथं आलेलं आहे सव्वा बारा. आता आपण लिहून घेऊया. दोन्ही मापं झाले आपली उंची आणि रुंदी. तर आता त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं असतं समोरच्या गळ्याची म्हणजे पुढच्या गळ्याची उंची किती आलेला आहे ती. इथे सुद्धा शोल्डरपासून टेप ठेवायचा आणि जिथपर्यंत आपला बोटाने असं मार्किंग करायचं कुठपर्यंत आपला येतंय, तर इथे साडेपाचपर्यंत येतंय. ही झाली पहिली पद्धत असं मोजण्याची. आता दुसरी पद्धत तुम्हाला करेक्ट येण्यासाठी सांगते. जिथं आले ना तिथून अशी पट्टी दुमडवायची जिथपर्यंत आपलं हुक लागलेलं आहे तिथपर्यंत अशी, म्हणजे आपल्याला करेक्ट कळतं की आपलं इथं किती आलेलं आहे, उंची किती भरलेली आहे समोरच्या गळ्याची किंवा पाठीमागच्या गळ्याची असू द्यात. तर माझी आता तुम्हाला तुम्ही काय कराल, डायरेक्ट असं तिरकं बघाल किती आलं आहे. तिरकं ज्यावेळेस आपण घ्यायला जातो बघा तर साडेसहा सातपर्यंत जातं आहे. तर असं तिरकं कधीही बघायचं नाही आहे, सरळच टेप ठेवायचा, त्याच्यानंतर असं सरळच आपल्याला बघायचं आहे की किती आलं आहे. तर इथं समोरच्या गळ्याची उंची आहे साडेपाच इंच. आता बॅकच्या गळ्याची आपण बघूया, म्हणजे पाठीमागच्या गळ्याची. तर आता इथं पॅच डिझाईन पाठ पाठीमागच्या गळ्याला आहे, म्हणजे आपल्याला गळ्याची उंची जिथपर्यंत पॅच आहे ना तिथपर्यंत बघायची आहे. इथे सुद्धा सेम तसाच टेप ठेवायचा, बघू शकता तसाच सेम टेप ठेवायचा, जिथपर्यंत येत आहे तिथपर्यंत हात ठेवायचा पट्टीवरती आणि पट्टी अशी फोल्ड करायची आतल्या साईडनी, बघा अशा आतल्या साईडनी, म्हणजे आपलं करेक्ट जे काय आहे ना ते करेक्ट येतं. आता तुमचं जेवढं येत असेल तेवढं. तर माझं किती आलं ते इथं मी आता लिहून घेते, पुढच्या आणि मागच्या दोन्ही गळ्याची उंची किती आली ते. तर बघा पहिल्यांदा समोरच्या गळ्याची उंची आली होती साडेपाच इंच, ठीक आहे, आणि पाठीमागच्या गळ्याची उंची आलेली आहे आठ इंच. त्यानंतर एक्स्ट्रा किती वाढवायचं वगैरे ते आपण नंतर बघणार आहोत. त्यानंतर आता मोजायची आपल्याला क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी मोजताना हुकाच्या साईडने बघायचं किती भरते, तर हुकाच्या साईडने बघा इथं तीन इंच आलेली आहे आणि इकडच्या साईडनं आलेली आहे अडीच इंच, ठीक आहे, तीन आणि अडीच इंच बघू शकता. आता दुसऱ्या बाजूने पण बघूया की तिकडे पण तेवढीच आहे का, कमी जास्त आहे का नाही, ती सुद्धा आपल्याला इथं बघावी लागेल. तर बघा अडीच इंच आणि तीन इंच अशी दोन्हीकडची भरलेली आहे, ठीक आहे. तर बघा इथं व्यवस्थित क्रॉसपट्टीचं सुद्धा माप घ्यावं लागत नाही शक्यतो, जर तुमच्या लक्षात असेल किंवा तुमच्याकडे चार्ट असेल, पण शक्यतो घेत चला. कुणाची क्रो कटोरी मोठी छोटी असं जशी लागत असेल तशी सुद्धा असू शकते. तर इथं मी दोन्ही कटोरीची मापं दोन्ही साईडची लिहून घेतलेली आहेत. त्यानंतर आता आपण मुंडा बघूयात किती आहे. तर मुंडासुद्धा डायरेक्ट आता तिरका घ्यायचा नाही, सरळ पट्टी ठेवायची. सरळ मुंड्याची जी लाईन आहे ना तिथून बघा शोल्डरपासून सरळ पट्टी ठेवायची मुंड्यापर्यंत. त्याच्या पहिला आपली जी शोल्डरची शिलाई असते ती व्यवस्थित करून घ्यायची, नाहीतर कमी जास्त होण्याची शक्यता असते. इथून खाली ठेवायचं बरोबर सरळ, जिथपर्यंत आपला मुंड्याची मार्किंग येते ना तिथपर्यंत, बघा मुंड्याची शिलाई येते ना तिथपर्यंत. आणि इथून सुद्धा असं बघायचं की किती येतंय, फोल्ड करायचं टेप. नेहमी असं टेप फोल्ड करून बघायचं तिथपर्यंत घेऊन की बरोबर आहे का, तिरकं वगैरे तर नाही आहे ना. तर इथे बघा साडेपाच इंच मुंडा भरत होता, बघू शकता साडेपाच इंच मुंडा आलेला आहे, ठीक आहे. तर इथं मोजल्यानंतर मुंडा आपला येतोय साडेपाच इंच. हे मापसुद्धा तुम्ही ब्लाऊजवरून घेऊ शकता जर तुमच्याकडे चार्ट नसेल तर, पण चार्ट असेल तर मग ब्लाऊजवरून काही मापं घ्यायची गरज नाही, ती मी तुम्ही पुढं पुढं सांगेनच किंवा चार्टसुद्धा देईनच तुम्हाला. त्याच्यानंतर आपल्याला मोजायचं आहे बाहीची उंची. तर जी काही उंची असेल ती शिलाईपासून मोजायची. आता बघा शोल्डरची जी शिलाई आहे ना तिथून मोजायचं आपल्याला इथपर्यंत किती भरते तेवढी. इथं बघा साडेतीन इंच भरत होते इथं उंची, बघू शकता साडेतीन इंच आली.
त्यानंतर दुसरं माप आहे ती म्हणजे दंडघेर. दंडघेर बघायचा किती आहे, असं पकडायचं, करेक्ट आपला दंडघेर किती येतोय बघायचं. तर दंडघेर आलेला आहे साडेचार इंच. ठीक आहे, ही झाली आता आपली मापं. त्याच्यानंतर बघा आपल्याला काय मापं लागतात ती तुम्हाला सांगते, पण त्याच्या आधी ही आपली बाहीची जी मापं आहेत ना ती लिहून घेऊया. तर दंडघेर आलेला आहे साडेचार इंच, त्याचबरोबर बाहीची उंची आलेली आहे साडेतीन इंच. जी कोणती आता तुमची जास्त कमी येऊ शकते, जेवढी लांब बाही असेल तेवढी लांब येऊ शकते, छोटी असेल छोटी येऊ शकते. आता इथं बाहीची रुंदी आपण घेतलेली नाही आहे तर ते कॅल्क्युलेशन करून आपल्याला काढावी लागते. त्याचबरोबर आपला मुंडा आलेला होता साडेपाच इंच. आता आपली कोणती मापं राहिली, गळ्याची रुंदी, शोल्डर, ही दोनच मापं आता आपली राहिलेली आहेत. तर ती कशी घ्यायची ती आता आपण बघूयात की कशी घ्यायची ती. तर शक्यतो ही दोन मापं ना ब्लाऊजवरून घ्यायचीच नसतात, त्यासाठी तुम्हाला जो काही चार्ट आहे तोच वापरावा लागतो. पण आता मी इथं तुम्हाला दाखवते की कशी घ्यायची ते, जर घ्यायची असेल तर. आता आपला जो गळ्याची रुंदी असते ना ती हा आतला जो पार्ट आहे ना तो गळ्याची रुंदीचा पार्ट असतो बघा. आता इथं काय होतं, ब्लाऊज कधी असा होतो आतमध्ये, कधी बाहेर सरकतो, त्याच्यामुळे आपले माप बिघडायची शक्यता जास्त असते. जर आता हा थोडासा करेक्ट ब्लाऊज होता तर बघा बरोबर येत होतं इथं पाच इंच गळ्याची रुंदी येत होती आणि त्याच्या आपण अर्धी करतो, पण इथं नेहमीच बरोबर येईल असं नसतं. कधी ब्लाऊज फाटके फाटलेला सुद्धा असतो, खूप जुना असतो, त्यावेळेस काय होतं मोठा असतो, छोटा होतो, त्यामुळे शक्यतो ह्याच्या नादी लागायचं नाही. त्याच्यानंतर आपण आता शोल्डरची पट्टी कितीची आहे बघूया. तर इथे बघा सव्वा दोन इंचाची शोल्डर भरत होता, इथे जर आपण असा मोजला तर, पण तसा मोजायचा नसतो, आपल्याला ह्या क-, कडेपासून त्या कडेपर्यंत पूर्ण मोजायचा आहे. ठीक आहे, आणि त्याचा आपल्याला, अ, चारमधला एक भाग घ्यायचा असतो. आता बघा चारपट झाल्यानंतर इथं, अ, डब अर्ध घ्यायचं, त्यातून पुन्हा त्या अर्ध्याचं अर्ध घ्यायचं, म्हणजे आपल्याला एक भाग घ्यायचा असतो ह्या पूर्ण ह्याचा. पहिल्यांदा पूर्ण मोजायचं, त्याचा अर्ध घ्यायचं, त्याच्यातून पुन्हा त्याचा अर्ध घ्यायचं, असा आपला शोल्डर येतो. पण शोल्डर आणि गळा रुंदी ही तर करेक्ट येतच नाही, कितीही मोठा टेलर असू द्या तो सुद्धा इथून आपली गळा रुंदी आणि शोल्डर घेतच नाही. त्याच्यासाठी आपल्याला हे चार्टच वापरावे लागतात. तर माझ्याकडे सुद्धा बघू शकता असे चार्ट आहे, त्याच्यावरती साईजनुसार शोल्डर किती घ्यायचा, गळ्याची रुंदी किती घ्यायची, मुंडा किती घ्यायचा हे लिहिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कटोरी ब्लाऊजचा वेगळा चार्ट, त्यानंतर प्रिन्सेस कट ब्लाऊजचा वेगळा चार्ट, सगळ्याचं वेगवेगळे चार्ट असतात. जर तुम्हाला याच्यातून वेगवेगळे चार्ट पाहिजे असेल तर मला तसं कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता. मी तुम्हाला हे चार्ट सविस्तर देईल आणि आधीसुद्धा मी एक दोन चार्ट तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओसुद्धा अपलोड आहेत, ते सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, त्यानुसार तुम्ही ते बघू शकता. आता बघा इथं आपला किती, अ, सातची रुंदी आली होती छातीची, सातचा चौदा भाग अड अठ्ठावीस, म्हणजे आपला अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. आणि अठ्ठावीस साईजसाठी बघा शोल्डर आहे पाच इंच आणि त्याचबरोबर गळा रुंदी आहे सव्वा दोन इंच आणि मुंडा आहे पाच इंच. ह्यातली दोन शोल्डर आणि गळा रुंदी सेम माप येत होता आपलं, पण मुंडा आपला इथे कमी येत होता. ब्लाऊजवरून जो घेतला तो जास्त आलेला होता आणि त्या चार्टमध्ये आहे ना तो पाचच इंच आहे, बघू शकता. म्हणजे आता चार्टमधला खरा की ब्लाऊजवरून घेतला आहे तो खरा, तर चार्टमधली मापं जी असतात ती नेहमीच करेक्ट असतात, पण थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं जर ब्लाऊजवरून आपण घेतली तर. आता इथे बघू शकता जी काही चार्टमध्ये शोल्डर आहे ना तोच मी इथं घेणार आहे. जो काय आपण ब्लाऊजवरून मोजून घेतलेला तो मी घेणार नाही आहे, कारण ती मापं नेहमीच थोडीफार चुकीची येऊ शकतात. त्यानंतर इथं मी गळ्याची रुंदीसुद्धा घेते सव्वा दोन इंच, बघू शकता सेम इथं सव्वा दोन इंच मी गळ्याची रुंदी घेतलेली आहे. तर आता सगळी मापं घेऊन झालेत, आता एकच माप राहिले ते म्हणजे बाहीची रुंदी. आता ती कशी काढायची, पहिले तर एक साधी सोपी पद्धत असते, ती म्हणजे आपला छातीचा जो काही चौथा भाग आलेला असतो म्हणजे सात इंच प्लस त्याच्यामध्ये आपण दोन इंच ॲड करतो, असं आपलं नऊ इंच होतं. तुम्ही ते डायरेक्ट नऊ इंच कॅल्क्युलेशन आहे ना ते यूज करू शकता, पण त्याच्यात आपण दुसरी कॅल्क्युलेशन सगळी काढूया. तर आता सगळ्यात पहिलं उंची, उंची आपल्या आली होती साडेबारा, आपण घेऊन टाकू. साडेबारामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे, बघू शकता असं याचं होईल साडेतेरा इंच. ठीक आहे, कोणतीही तुमची उंची कितीही आली ना तर त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं आहे, अर्धा अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिनमध्ये जातं, प्लस त्याच्यामध्ये एक्स्ट्रा अजून अर्धा इंच घ्यायचं, जे आपलं एक्स्ट्रा आपल्याला लागतं, कधी कमी जास्त होतं त्यासाठी. तर इथं सगळं मी इथं चौदा इंच जी काही उंची आहे ना आपली ती आलेली आहे सगळी कॅल्क्युलेशन सहित. त्यानंतर आता आपलं दुसरं माप आहे ती म्हणजे छातीची रुंदी. तर इथं छातीची रुंदी कशी घ्यायची बघा. आता आपली किती आली होती सात, सातचा आपल्याला चौथा, सातचा आपल्याला चारपट करायचा, किती होतं सातचा चौथा भाग येतो अठ्ठावीस इंच, म्हणजे आपला अठ्ठावीस साईजचा हा ब्लाऊज आहे. कधी कधी आपल्याला साईज फक्त माहीत झाली तर आपण बाकीची मापं घेऊ शकतो. तर आता अठ्ठावीस साईजचा चौथा भागला आपला आला होता सात इंच, सातमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं, असं आपलं होतं नऊ इंच. ठीक आहे, नऊ इंच आता हे आपलं आलेलं आहे छातीची रुंदीचं माप, जे आपल्याला कॅल्क्युलेशन ब्लाऊज कटिंग करताना लागतं. आता गळा रुंदीमध्ये काही चेंजेस करायचे नाही, शोल्डरमध्ये काही चेंजेस करायचे नाही आहेत, मुंडासुद्धा जसा आहे तसाच ठेवायचा आहे. आता आपल्याला चेंज करायचा आहे तो फक्त समोरच्या गळ्यामध्ये. समोरचा गळा किती आलेला होता साडेपाच इंच, प्लस आपल्याला इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करावं लागतं, म्हणजे आपल्या इथं गळ्याची जी काही उंची आहे ना सहा इंच होईल. पाठीमागच्या गळ्यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा इंचच ॲड करायचं आहे, म्हणजे आपलं साडेआठ इंच इथं पाठीमागचा गळा होईल. आता क्रॉसपट्टी, तर क्रॉसपट्टी किती आली होती तीन आणि अडीच, पण ती शिवून तीन आणि अडीच आलेली होती, त्याच्यामुळे आपल्याला इथे सुद्धा अर्धा अर्धा इंच वाढवावं लागतं. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथं अर्धा अर्धा इंच वाढवल्यानंतर साडेतीन आणि तीन अशी दोन मापं भेटतील, म्हणजे साडेतीनचं आपलं शिवल्यानंतर तीन होईल आणि तीनचं आपलं शिवल्यानंतर अडीच होईल. ठीक आहे, त्यानंतर बघा हे माप जे काही आहे ना क्रॉसपट्टीचं ते समजलं असेल किंवा कटिंग करताना अजून व्यवस्थित समजेल. बाहीची उंची बघा आता किती आहे, साडेतीन इंच. जर आता समजा इथं अस्तरवाला ब्लाऊज असेल तर आपल्याला फक्त अर्धाच इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. बघू शकता अर्धा इंच. पण आता कधी कधी बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर तर किती घ्यायचं, तर बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर ह्याच्यामध्ये दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करावी लागते फोल्डिंगसाठी, आपण पुढच्या साईडनं जे फोल्ड करतो त्याच्यासाठी. आणि जर तुमचा अस्तरवाला ब्लाऊज असेल तर आपल्याला अर्धाच इंच ॲड करावं लागतं. तर आता माझा हा जो ब्लाऊज आहे ना तो अस्तरवाला आहे, त्याच्यामुळे इथं मी अर्धाच इंच ॲड करणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं पूर्ण जी बाहीची उंची आहे ना चार इंच होईल. त्यानंतर बाहीची रुंदी, तर बघू शकता आता बाहीची रुंदी कशी काढायची याची दोन तीन कॅल्क्युलेशन आहेत, त्यानुसार तुम्ही तुम्हाला योग्य पद्धत जी वाटेल ना ती तुम्ही काढू शकता. पहिली पद्धत आहे ती म्हणजे आपला छातीचा चौथा भाग म्हणजे अठ्ठावीसचा चौथा भाग येतो सात इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं, एकूण आपलं मार्जिन सगळं मिळून येईल नऊ इंच. त्याचबरोबर दुसरी पद्धत आहे डायरेक्ट जी छातीची चौथा भाग कॅल्क्युलेशन आलेलं असतं नऊ इंच म्हणजे दोन इंच न सात इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन तेही घेऊ शकता. त्याच्यानंतर अजून एक दुसरं कॅल्क्युलेशन आहे ते म्हणजे मुंडा घ्यायचा, मुंड्यामध्ये अडीच इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं, एकूण आपलं तेवढंच येईल. त्याच्यानंतर दंडघेरामध्ये सुद्धा आपल्याला दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन करायचं असतं ॲड, असं आपलं सहा इंच एकूण दंडघेर येईल. तर ही सगळी मापं अगदी सविस्तर मी इथं सांगितलेली आहेत आणि ह्याच मापावरून सेम आपण उद्या ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं अस्तरवरती ते मी तुम्हाला दाखवते, त्यासाठी उद्याचा व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.